पैशात द्या याचा काही संबंध पीक विम्यात येत नाही आता हा जी आर साहेब तुम्ही खूप बुद्धिमान आहे वकील आहात असं का मागा मीही काही वर्ष मंत्री होतो थोडस समजतं ना पण पण शे, तुम्ही शेतकऱ्यांवर अन्य कसा करणार आणि मी दुसरा प्रश्न पुन्हा विचार स्पष्ट आहे हा जी आर आहे अध्यक्ष महाराज आम्ही तुम्हाला देतो तुम्हीही वकील आहात ते वकील आहे आणि मी रजिस्ट्रेशन नाही पण मी एक आहे ठीक आहे आता अध्यक्ष महाराज या ठिकाणी शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये दर्शविण्यात आलेल्या बाबी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही बाबीवर विशेष मदत देण्याबाबत अत्यंत निकडीच्या प्रकरणात संबंधित प्रशासकीय विभागाने योग्य त्या समर्थनासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा हे तिन्ही जी आर आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज पीक विम्यामध्ये हे बसणार नाही मंत्री महोदय आपण एक संवेदनशील अतिशय उत्तम मंत्री आहात आपल्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही हे ब्रीफिंग करायला येतात की नाही हे जर बाहेर जाय डिटेक्टर लावगा ना तर अर्धे लोक कसे खोटे बोलतात मगही अनुभव आहे आणि म्हणून तुम्ही सांगू नका चुकीचं ब्रिफिंग तुम्ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही आणि तुम्ही पीक विमा काय सांगतो त्याची अर्धा तास येणार आहे पीक विम्याच्या अजून चंद्रपूर जिल्ह्याच्या त्र्याहत्तर कोटी दिले नाही आयुक्तांनी एक पत्र दिलं मागे घेतलं म्हणाल हे त्र्याहत्तर कोटी पीक विम्याचे अंगावर जास्त बोजा होईल अरे अन्न खाताना दाबून खाता आणि पैसे देताना तुम्हाला बोजा वाटतो आणि कालच मी वाटलं दोन लाख नव्वद हजार कोटी पगार आणि निवृत्ती वेतन व्याजावर खर्च करतो आणि यांना दहावीस कोटी देताना तुम्हाला दिवसाही चांदणे दिसतात का तुमच्याकडून अपेक्षा अशी जी आणि तुम्ही आता मदत केली नाही उत्तर चुकीचं दिलं तरी मी पिछाच सोडणार नाही जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन देऊन टाका पैसे चुपचाप विषय संपवून टाका सोडणार तर नाही